अशा प्रकारचे एक शिवडी खोंड पण भेटतात. एक संभा हारुगिरी क्रॉसच्या भागात ते आरत पारतच्या शर्यतीला पळण्यासारखे. आणि अशा प्रकारचे धिप्पाडचे धिप्पाड वळू पण भेटतात, पाहू शकता. जवाहर खिल्लारमधून आहे, मोठा वळू आहे. बाबा, कोणत्या गावचा आहे?
बर्तन थांबा थांबा.
मामा, कोणत्या गावचा आहे?
शिवणूज.
शिवनूज. कोणत्या लाईनचा आहे? ह्याची वंशावळ माहीत आहे? वडील तिकोंडी राजाची लाईन आहे.
तिकोंडी. राजा बी पहिला माझाच आहे तो.
तिकोंडी राजा तुमच्याकडेच होता?
असताना आपणच घेतला होता.
म्हणजे बारका असताना तिकोंडी राजा तुमच्याकडे होता?
पिल्लू तर चर्चेमध्ये तेव्हा आपणच घेतला होता.
म्हणजे चडचणमधून 5 महिन्याचा असताना तुम्ही तिकोंडी राजा घेतलेला. कुणाकडून घेतलेला?
ती बळुंगीचं.
वेळुंगी घेतलेला.
म्हातारकडनं आपणच घेतला.
म्हातारकडून घेतलेला. तुमचं नाव काय?
माझं नाव भाऊसाहेब. आमचं चुलत्याचं नाव शिवप्पा.
शिवप्पा. तुमचं नाव?
भाऊसाहेब.
भाऊसाहेब.
सत्याप्पा आजोळ.
सत्याप्पा आजूळ.
मुक्काम पोस्ट शिवणूर.
शिवनूळ, तालुका?
अथणी, जिल्हा बेळगाव.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
98 45 490 467.
98 45 490 467. तिकोंडी राजा तुमच्याकडे किती दिवस होता?
आमच्यात काय आणल्या आणल्या त्यांनी हारुगिरीवाल्याने घेतला.
तुमच्यात आणल्यानंतर किती दिवसात हारुगिरीवाल्याने घेतला?
8 दिवसात.
8 दिवसात. हारुगिरीचे कोणाला दिला?
आपण अशोकला दिला.
हारुगिरी अशोकला दिला.
अशोककडनं जिन्नाप्पांना घेऊन घेतला.
जिन्नाप्पा.
हा, जिन्नाप्पाकडनं पुन्हा हारुगिरीचं ते बी.
कोणत्या गावचे जिन्नाप्पा? हारुगिरीचा. त्याच्यानंतर?
मग पुन्हा गटप्रभा त्याचा एक माझा एक बैल होता.
हां, घटप्रभामध्ये.
चॅम्पियन केला. माझा एक नंबर झाला, त्याचा चॅम्पियन झाला. पुन्हा घटप्रभा झाल्यावर जिन्नाप्पांकडनं अशोकांना घेतला.
जिन्नाप्पाकडून परत अशोकने घेतला. अशोक हारुगिरी.
घेतला, हो. त्याच्याकडनं कंकणवाडीला गेलो.
कंकणवाडी.
कंकणवाडीत बी तोच चॅम्पियन झाला, माझा 2 नंबर झाला. मग पुन्हा माझा बैल विकलो मी.
तुमचा बैल विकला?
हा, तो बैल मग हिवरगाव सतीशांना घेतला.
हिवरगावच्या सतीश अण्णांनी घेतला तुमचा बैल?
तो बैल जिन्नाप्पा.
जिन्नाप्पा पसला.
राजा.
राजा. हां.
मग सतीश अण्णाकडनं पुन्हा बैल बाद होऊन अशोक अण्णाकडे आला.
परत अशोक कुरी हारुगिरीकडे आला. हां.
तत्ता आल्यावर मग शिरसैल अण्णाला नेला अशोककडनं तिकोंडी.
अशोक कुरीकडून कोण नेला?
तिकोंडी.
तिकोंडी.
शिरसैल दळवाई.
श्रीशैल दलवाई यांनी नेला. हां.
बैल पडला होता खाली बुईला.
म्हणजे आजारी पडला होता, पाक अंगात नावसान गेल्या झाला होता.
पाक चालायला झोपला होता.
झोपला होता. हां. तरी पण श्रीशैल दळवाई यांनी घेतला.
माझ्याकडे आला होता तो.
हां.
शिरसैलानं एक रेडा घेतला माझ्यापासून.
हां.
मग माझा एक घरात बैल होता, तो बैल मागत होता.
हां.
माझा बैलही पैसे ना, तू गरीब माणूस आहे.
हां. हां.
तो बैल नको तुला, अशोक पैसे एक बैल लई चांगला, 5 लाखाचा बैल आली.
हां.
तो बैल तुला पडतो या.
हां.
मग तू नीट करतो म्हणत तेवढं बैल घे म्हणतो.
हां.
मग श्रीशैलांना नेला.
श्रीशैल यांनी ते आजारी असणारा बैल घेतला.
आणि
मग गाव सगळं जगच गाजवला बैल, राजा राजा म्हणून.
म्हणजे त्यांनी तो मरायला लागलेला आजारी बैल घेऊन त्याला चांगला सांभाळून सांभाळा.
ते लई चांगलं केलं, ते लई.
ती त्याने अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकमध्ये नावच केलं.
नावच केला. ते कोणी तिकोंडी कुठं होता म्हणून कुणाला माहित नव्हतं.
तिकोंडी राजा म्हणून. हां, तिकोंडी कुठं आहे ती माहीत नव्हतं लोकांना.
जग सगळं पाक जगाला सगळं
पण त्या राजा नावाच्या बैलाने तिकोंडी गाव हे महाराष्ट्र कर्नाटकमध्ये प्रसिद्ध केलं.
सगळीकडे ओळख करून दिलं तिकोंडी कुठं. नाही तर सिरसायला कोण विचारत होता पहिला, ते राजामुळे सिरसायला.
हां, राजामुळे नाव झालं. हा राजाच्या वंशावळीतून कोणाचा, ह्याचा वडील कुठला आता?
राजाच के ह्याचा वडील.
ह्याचा वडील डायरेक्ट तिकोंडी राजाच.
राजाच होय.
मग ह्याचं वय काय झालं आता?
आता एक 4-4.5 वर्ष झाला असेल.
4.5 वर्ष झालं. म्हणजे 2020ला राजा मेला.
हा.
मरायच्या आधी भरून आणली होती गाय का?
हा, मरायच्या आधी.
तुम्ही घरची गाय भरून आणली होती का दुसरीकडची?
मरायच्या आधी ते जन्मलेला होता.
जन्मलेला होता.
तेव्हाच मी आणला होता, अजून ते होता.
कुठल्या गावात जन्मला होता हा?
तो रत्नापूर म्हणून आहे गाव, बिजापूर पलीकडे.
विजापूरच्या पलीकडे रत्नापूर.
रत्नापूरमध्ये.
त्यांनी भरवून नेलता.
त्यांनी भरून नेलता. मग हिंडायला सोडला होता गाई वासरू. गटार उड्या मारून तो गाई पाय मोडून घेतला. पुन्हा मग ह्याला दूध पाजायचं होत नव्हता, तो गरीब माणूस होता. एक चांगलं पोरग घेतला त्याच्याकडनं. त्यांनी दूध पीध पाजून बैल चांगला सांभाळला.
हम्म, हम्म, हम्म.
एक 6 महिन्याच होता, मग मी जाऊन मी आणलो.
असं होय. आता किती गाय भरवल्या आतापर्यंत तुम्ही ह्याच्याकडून?
आपण एक 100-150, 100-150 लई सोडलं नाही आपण.
नाही नाही, आतापर्यंत गाय किती?
आता पण 100-150.
100-150 म्हणजे 100-150.
काढलंच नाही. आपण सोडलंच नाही पहिले.
सोडलंच नाही.
मग वय नाही कवळा आहे हो, ती दातातच वयस पुढे गेलो, नाही तर आता दुसरा व्हायला पाहिजे होता.
असं का?
दुसरा नाही तर चौसा पाहिजे होता.
हां हां हां
ते वय कवळा आहे तर बैल दातातच पुढे गेलो.
पाहू शकता, लहानपणी ज्यांनी तिकोंडी राजा पहिल्यांदा घेतला आणि सांभाळला आणि त्यांच्यापासून तिकोंडी राजा फिरून किती वेळा आला आणि किती वेळा गेला आणि ते तिकोंडी राजाचंच डायरेक्ट हा खोंड आहे. पाहू शकता, उच पुरा लांबलचक सुंदर देखणं आहे आणि खूप जबरदस्त मोठं माप आहे. पांढरा शुभ्र आहे, चेहऱ्याला शिंग्याला जबरदस्त आहे. पाहू शकता, असे नामांकित वळू मालक असे यात्रेनिमित्त भेटत असतात आणि अशी वंशावळीची माहिती भेटत असते. पाहू शकता, आपल्याला या निमित्ताने मालकांकडून तिकोंडी राजा वंशावळीची माहिती भेटली बऱ्यापैकी.
कोणत्या कोणत्या लाईनचे वळू सांभाळले आतापर्यंत तुम्ही?
आणि आम्ही लई वळू सांभाळलो. आमच्या वडिलापासून तीन डोक्याचा धंदा आहे.
तिसरी पिढी आहे.
होता, तीन पिढीचा आहे. 50-60 गाय होती आमच्या आजोबा.
50-60 गाया होत्या, खिल्लार गाई.
आमचं वडील बारका असताना वडील करत होता. मग मी स्वतः करायला 20 वर्ष झाला आता.
20 वर्ष झाले याच्यामध्ये आहे तुम्ही. आता खिल्लार गाई किती आहेत घरी?
दोन आहेत.
दोन आहेत.
पाच सहा बैल कायम असतोय माझ्याकडे.
आता कुठल्या वंशावळीतून गाय आहेत घरी?
तो काही आपण विचारलं नाही. आपलं घरातलं पहिला आता तर कुठलं खानदान पिनान विचारायला लागलं. पहिला कुठं होता? राजामुळे सगळं खानदान विचारायला लागलं.
असं होय.
पहिला कुठलं खानदान नव्हता.
हा हा हा
पहिला एक बैल, मी बारीक होतो तेव्हा उटलीचा एक बैल लई चांगला होता. तसलं बैल एक जगात नाही आता. आता ही राजामुळे सगळं खानदान कुठलं, बैल कुठला, वळू कुठला, कोण कुठलं, आताच चालू झालं. ही चॅनल बी आता झालं.
हा, हा, हा.
पहिला कुठलं होता?
बरोबर आहे, पहिले चॅनल नव्हते, युट्यूब नव्हते, बरोबर.
मोबाईल म्हणून कुणाला माहीत सुद्धा
माहीत नव्हतं लोकांना. पाहू शकता किती सुंदर देखणं रूप आहे. अशा प्रकारचे सुंदर लाईनचे वळू पाहण्यासाठी आईगळी यात्रेला भेट द्या. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
98 45 490 467.
98 45 490 467. धन्यवाद मला.